जिथनं लाल दिव्याच्या गाडीतनं झगमगीत सुटाबुटातले अधिकारी उतरायचे त्यांच्याकडे पाहत लांबून उभा राहून बघायचो तिथंच सर्वंट क्वार्टर्स त्यांच्या अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी त्यांच्या सेवेसाठी जे सर्वंट्स असतात त्यांच्या दहा बाय दहाच्या छोट्या छोट्या सर्वंट क्वार्टर्स आहेत <laughs> तिथं मी थोरात साहेबांचं आदरणीय थोरात साहेबांचं स्वागत करतो आपल्याच कॅम्पसमध्ये त्या दहा बाय दहा क्वार्टर दहा बाय दहाच्या सर्वंट क्वार्टर्समध्ये सुद्धा त्याला राहायला सोय झाली नाही तिथनंच दोन मिनटाच्या अंतरावरती सी सी आय बॉम्बे जिमखाना असे बड्या लोकांचे क्लब आहेत की जिथनं तारेच्या कुंपणाहनं आतमध्ये पोरही बड्या बापांची स्क्वॉश टेनिस कसे आहेत ते वाटकूक मागण्याचा प्रयत्न करायचो पण वॉचमनच्या शिव्या खायचो तिथनंच दोन मिनटाच्या अंतरावरती मेट्रो नावाचं थिएटर आहे की जिथं मला आठवतं त्यावेळेला एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला शाहरुख खानचा कबी हा कबी ना हा सिनेमा रिलीज झालेला होता आणि शाहरुख खानला बघण्यासाठी त्या बाउन्सरच्या शिव्या खात दोन तास उभा होतो लांबून तो काहीतरी झलक त्याची दिसली केस वाढलेले आणि आतमध्ये जाताना दोन मिनटाच्या अंतरावरती ताजमहाल हॉटेल आहे की जिथं कधी स्वप्नही पाहिलं नाही की आपल्याला चहा प्यायला मिळू शकेल कारण चहाची त्यावेळेची किंमत पंचवीस रुपये असायची आणि खिशानं कधी दहा रुपयाच्या वर राईस प्लेट खाण्याची परवानगीच दिली नव्हती हो संध्याकाळच्या वेळेला त्या समुद्रकिनाऱ्यावरती सूर्यास्त होताना डोळ्यातनं अश्रू गळायचे आपल्याला हे जमेल का एवढं मोठं स्वप्न आय एस आय पी एस होण्याचं आपण घेऊन मुंबईला आलेलो आहे का इथंच कुठंतरी त्या दिलाय रोडवरच्या कामगारांच्या रूममध्ये सगळे नातेवाईक तिथंच झोपायचे एकानंतर एका एकाला एका बाजूला असे सगळे ओळीनं झोपलेले दिसायचे तिथं झोपायला आणि काहीतरी काम करायला लागेल ला आयुष्यभरासाठी फ्रस्टेशन होतं आगतिकता होत्या मनात शंका होत्या आत खूप सारे संघर्ष होते आणि खूप छान सुरेश भटांची कविता आहे विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही छाटले जरी पंख माझे छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही माझी झोपडी जाळण्याचे झालेत कैक कावे जळेल झोपडी अशी आगती ज्वलंत नाही येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो मी अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही ती मनामध्ये ऊर्जा होती ते स्वप्न होतं मग त्यातनं एक जिद्द निर्माण झाली आणि दोन वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव आणि शहाण्णव दोन वर्ष पेकाठ मोडे येतोपर्यंत आणि बुडाला फोड येतोपर्यंत अभ्यास केला आणि परिस्थितीनं यू घेतला परिस्थिती पालटली आय पी एसमध्ये मध्ये निवड झाली मुंबईत डेप्टी कमिशनर ऑफ पोलीस म्हणून नेमणूक झाली ज्या ठिकाणी दहा धा बाय दहाच्या सर्वंट क्वार्टरमध्ये झोपायला जागा शोधत होतो त्याच ठिकाणी बावीसशे स्क्वेअर फीटचा आलिशान फ्लॅट मरीन ड्राईव्हवरती शासनानं राहायला दिला ज्या क्लबमध्ये कधी आतमध्ये काय चाललंय हे धडपडून वॉचमनच्या शिव्या हात पाहायचो त्याच क्लबची मॅनेजमेंटची मंडळी येऊन विनंती करायला लागली की साहेब आमच्या क्लबची ऑनररी मेंबरशिप घ्या आणि त्याच क्लबमध्ये माझी मुलं मला स्क्वॉश आणि टेनिस खेळताना दिसायला लागली ज्या थिएटरमध्ये धडपडून फिल्मस्टार बघायला प्रयत्न करायचो एकोणीसशे दोन हजार अकराला पश्चिम मुंबईचा म्हणजे बँड्रापासून जुहूपर्यंतचा जो एलिट बॉलिवूडचा एरिया आहे त्या एरियाचा ॲडिशनल पोलीस कमिशनर झालो आणि तेच फिल्म स्टार दोन दोन दिवस माझी अपॉइंटमेंट घेऊन भेटायला वाट पाहायला लागले ज्या ताजमध्ये कधी चहा प्यायचंही स्वप्न पाहिलं नाही त्याच ताजमध्ये सव्वीस अकराच्या रात्री सगळ्यात जास्त मी आणि माझ्या सहकाऱ्यांची वाट पाहिली गेली आणि तिथंच अतिरेक्यांशी दोन हात केल्यामुळं राष्ट्रपतींचं शौर्य पदक आम्हाला पर्या पर, प्रदान करण्यात आलं <laughs> मी मी हे माझं कौतुक करण्यासाठी सांगत नाही आहे एक फाटक्या चेड्डीतनं सुरुवात शाळेत केलेली ती कुठंपर्यंत कशा पद्धतीनं ते मला सैराटमध्ये असं लपून चालायला लागायचं चाला, लहानपणी आठवतंय मला तर ती परिस्थिती कशी बदलू शकते त्यासाठी मनगटात किलिंग इन्स्टिंग लाथ मारीन तिथं पाणी काढीन ही जिद्द हे तुमचं वय आहे त्या वयामध्ये तुम्ही आहात क्रुशियल वयामध्ये आहात आणि ते मग साकार करण्यासाठी काय कर मी एकटाच नव्हतो मी माझ्या गावातनं एकटा नव्हतो आमच्या गावातनं ज्यावेळेला मुंबईसारख्या दीड कोटी लोकसंख्येच्या शहरातनं एकही मुलगा आय एस आय पी एस आणि आय एफ एसमध्ये नव्हता त्यावेळेला कोकरूडमधनं आमच्या छोट्याशा गावातनं आम्ही तिघंजणं आय एस आय पी एस आणि आय एफ एसमध्ये सिलेक्ट झालेलो होतो आनंद पाटील जो आता जॉईंट सेक्रेटरी आहे गवर्नमेंट ऑफ इंडियामध्ये विलासराव देशमुख साहेबांकडं तो जवळजवळ पाच वर्ष पी एस म्हणून दिल्लीला त्यानं काम पाहिलेलं आहे तामिळनाडू काडरमध्ये त्याची नेमणूक झाली तो आय एसमध्ये सिलेक्ट झाला मी आय पी एसमध्ये आता पश्चिम महाराष्ट्राचा आय जी म्हणून काम करतो आहे दोन वर्षापूर्वी मी अमेरिकेला पोस्ट ब्लास्ट इन्व्हेस्टिगेशनचं ट्रेनिंग तिथल्या गवर्नमेंट ऑफ यू एस एनी आम्हाला बोलवलेलं होतं ज्यांनी सव्वीस अकरामध्ये चांगलं काम केलं त्या ठिकाणी ट्रेनिंगला गेलो त्यावेळेला न्यूयॉर्कला गेलेलो होतो आपल्याला माहिती आहे सगळ्यात मोठं हे न्यूयॉर्क शहर आणि त्यातला सगळ्यात पॉश एरिया मॅनहॅटन आणि मॅनहॅटनमध्ये सगळ्यात पॉश भाग म्हणजे टाईम्स स्क्वेअर आणि टाईम्स स्क्वेअरला लागून सत्ताविनाव्या स्ट्रीटवरती इंडियन एम्बॅसीचं ऑफिस आहे आणि तिथं मी त्या अँबॅसीच्या ऑफिसमध्ये गेलो त्यावेळेला साडेचारशे पाचशे स्क्वेअर फीटच्या आलिशान ऑफिसमध्ये एक शेतकऱ्याचं पूर्व फर्स्ट सेक्रेटरी म्हणून त्या ऑफिसमध्ये बसलेला होता ते सुगंध चौड सुगंध चोगले ना ना नाव घ्यायला अवघड पडतो म्हणतो यस राजाराम झालेला आहे त्या मग खेड्यातला हा सुगंध त्याच्यासाठी काय केलं होतं दुसरं तिसरं काही केलं नाही एकच नाव समोर ठेवलं आणि एकच मंत्र म्हणत होतो शिवाजी शिवाजी आणि शिवाजी कुठेतरी व्हॉट्सअपवरती मला मेसेज आलेला होता की शिवाजी कुणाला म्हणायचं जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव वेसाजी जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी जो आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी जो शत्रूच्या छावणीत खुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी जो ढाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी <laughs> सोळाव्या वर्षी नुसत्या नुसत्या आरोळ्या नाही द्यायच्या <laughs> नुसत्या घोषणा नाही द्यायच्या आतमधनं कणाकणामध्ये अगणित सूर्य शिवाजी नावाचे तयार झाले तर ॲटोमॅटिक हा देश महासत्ता जो काही डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सरांच्या नावानं राजवर्धननी काहीतरी एक स्पर्धा परीक्षा केंद्र बनवण्याचं ठरवलेलं आहे मी त्यांच्या प्रॉपर्टीची लिस्ट डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सरांच्या वाचत होतो मी काय जाताना घेऊन गेले ज्यांनी आम्हाला स्वप्न पाहायला शिकवलं मंजिले को मिलती है जिनके सपनों में जान होती है ही पंख होने से कुछ नहीं होता हौसलो से उडान होती है तो हौसला जिद्द ती, ती इच्छाशक्ती त्या कलाम सरांच्या प्रॉपर्टीच्या लिस्टमध्ये होतं त्यांच्याकडे काय होतं तीन ट्राउजर्स सहा शर्ट दोन सूट म्हणजे सूट कोट घालायचे पंचवीसशे पुस्तकं एक फ्लॅट होता तो पण त्यांनी सायंटि साथी, सायंटिस्टच्या ज्या कम्युनिटी आहेत त्यांना डोनेट केलेला होता टी व्ही नाही फ्रीज नाही वॉशिंग मशीन नाही काही नाही आहे परंतु एकशे पंचवीस कोटी भारतीयांचं प्रेम आणि मन जिंकून ते निघून गेलेलं होतं <laughs> तर हा मंत्र शिवाजी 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 का मी सांगतोय कारण त्यांनी प्लॅन जो केला व्हॉट इज प्लॅनिंग सगळं मॅनेजमेंट सगळं काही शिकायचं असेल तर छत्रपती शिवरायांच्या चरित्रातनं शिकायला पाहिजे वॉट इज प्लॅनिंग डिसाइडिंग इन ॲडव्हान्स वॉट टू डू वेन टू डू हाऊ टू डू हू इज सपोज टू डू इट कसं करायचं काय करायचं केव्हा करायचं त्याचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं याला प्लॅनिंग म्हणतात आणि प्लॅनिंगसाठी आपल्या समोरचं चॅलेंज कोणतं आहे आपल्या समोरचं आव्हान कोणतं आपला ऍडव्हर्सरी कोण आहे आपला शत्रू कोण आहे परीक्षा समोर धरा परीक्षेला समोर धरलं आणि एक सून जु नावाचा चिनी युद्धशास्त्रज्ञ आहे त्यानं खूप छान विश्लेषण आर्ट ऑफ वॉर नावाचा पाचशे अकरा बिफोर क्राइस्ट त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे त्याच्यात ते त्यांनी विश्लेषण केलेलं आहे इफ <coughs> यू नो you युअर know सेल्फ युद्धशास्त्रातलं हे तत्व आहे जे आपल्या आयुष्यामध्ये तेवढंच लागू पडतं इफ यू नो युअर सेल्फ अँड इफ यू नो युअर इनिमी यू नीड नॉट वरी अबाउट द रिझल्ट ऑफ हंड्रेड बॅटल्स तुम्हाला स्वतःबद्दल पूर्ण माहिती असेल आणि शत्रूबद्दल पूर्ण माहिती असेल असे। तर शंभरच्या शंभर युद्धामध्ये तुमचा विजय निश्चित आहे पण माहिती कशा पद्धतीनं कशा पद्धतीचं विश्लेषण स्वॉट प्रिन्सिपल आपण वा वाचलेलं असतं स्ट्रेंथ विकनेसेस ऑपॉर्च्युनिटीज अँड थ्रेट्स आपली बलस्थानं कोणती आहेत आपली दुर्बल स्थानं कोणती आहेत आपल्या समोरच्या संधी कोणत्या आहेत आणि आपल्या समोरचे धोके कोणते आहेत याचं योग्य विश्लेषण स्वतःचं आणि शत्रूचं म्हणजे परीक्षा असेल तर परीक्षेचं सिलेबस कसं आहे प्रश्नपत्रिका कशा येणार आहेत गेल्या दहा वर्षातल्या कशा आहेत पुढच्या कशा येऊ शकतील सिलेबसमध्ये व्हॉट टू डू अँड व्हॉट टू नोट व्हॉट नॉट टू डू हे कशा पद्धतीनं करायचं ते तुम्ही ठरवता का त्याच्यावर काम करता का नियोजन करता का आणि त्याच्यानंतर स्मार्ट पद्धतीनं व्हॉट इज स्मार्ट स्पेसिफिक मेजरेबल अटेनेबल रियालिस्टिक अँड टाईम बाउंड स्मार्टचं फॉर्म आहे तशा पद्धतीनं तुम्ही अभ्यासाचं नियोजन करता का आणि मग तो स्मार्ट अभ्यास असेल तर तुम्हाला यश मिळण्याचं गुणोत्तर अधिक चांगलं चांगलं होत जातं इफ यू नो युअर सेल्फ अँड इफ यू डू नॉट नो अबाउट युअर एनिमी आफ्टर एव्हरी विक्ट्री गेन यू विल सफर अ डिफिट जर तुम्हाला स्वतःबद्दल माहिती असेल पूर्णपणे मात्र शत्रूबद्दल माहिती नसेल तर एका विजयानंतर तुम्हाला एक पराभव पचवावाच लागेल जर तुम्हाला स्वतःबद्दलही माहिती नसेल आणि शत्रूबद्दलही माहिती नसेल तर यू विल सफर अ डिफिट इन एव्हरी ऑदर बॅटल जर स्वतःबद्दल पण माहिती नसेल आणि शत्रूबद्दल माहिती नसेल तर आपल्याला मार खायला लागणार हे निश्चित आहे त्यामुळे हे विश्लेषण आपल्यातल्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह डिस्ट्रक्टिव्ह सगळ्या गोष्टींचं विश्लेषण व्यवस्थित करून आपल्याला मार्गक्रमण करायचं अँड दिस टाईम इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट मोर यू स्वे ड्युरिंग पीस लेस यू डू ब्लीड ड्युरिंग वॉर हे युद्धशास्त्रातलं दुसरं महत्त्वाचं तत्व आहे की शांततेच्या काळात जास्त घाम काळला तर युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागतं <स्था> तुमच्या हा कॉलेजचा काळ आहे तो रचनात्मक काळ आहे तुम्हाला कुणीही अडवलेलं नाही अभ्यास करायला आणि अभ्यास करून कुणाच्या अंगाला भोक पडलेत किंवा कोण मेला असं मी काय ऐकलेलं नाहीये कारण आई वडील आपले खूप खस्ता खाऊन आपल्याला इकडं अभ्यासासाठी पाठवतात हो कारण माझ्या वडिलांनी अर्धा एकर शेती विकलेली होती मला सांगितलं पण नाही कधीही त्यांनी मला एक पोस्ट कार्ड लिहायचे पोस्टकार्डवर त्यांची सही मोडीतली सही आहे जुने पैलवान होते ते चौथी शिकलेले आईचं शिक्षण तर झालेलं नाही आहे पण लिहिता वाचता तिनं नंतर शिकली थोडंफार वाचायला पण वडील मी दिल्लीला ज्यावेळेला यू पी तयारी करायला इंटरव्ह्यूच्या वेळेला होतो मुंबईमध्ये असायचो त्यावेळेला पोस्टकार्ड लिहायचे त्यांनी कधी टेन्शन देणाऱ्या गोष्टी लिहिल्या नाहीत पण येतं का वगैरे वगैरे विचारपूस करून शेवटी मात्र न चुकता एक ओळ ते लिहायचे मला गावाकडं प्रेमानं भावड्या म्हणतात भावड्या माझे डोळे मिटायच्या आधी तुला लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं मला पाहायचं आहे <laughs> मग आग लागायची कुठं कशी लागायची माहीत नाही तर किडा पेटायचा आपल्या त्या निरक्षर असो अडाणी असो पैलवान असो पण माझ्या त्या, त्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अभ्यास करणार आणि मग तिथं कॉम्प्रमाइज नाही त्यामुळे प्लॅन केला तो मग आनंद मी सुगंध एकत्र बसून आम्ही कॉलेजला असताना प्लॅन केला तर तिघंजणं के एका खेड्यातली अठराशे लोकवस्तीच्या गावातनी तीन पोरं प्लॅन करू शकतात तुम्हाला तिथं इथं इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे पुस्तक आहे मार्गदर्शक आहेत सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत एवढ्या सगळ्या गोष्टी असताना घोड्याला फक्त पाण्यापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो त्याला पाणी प्यायचं की नाही हे आपण ठरवायचं आहे त्यामुळे आपण सगळेजण निर्णय घ्यायचा आहे त्याच्या बाबतीत त्यावेळेला तो प्लॅन केला यश अपयश मिळत राहतं असतं त्रास होतो पेन्स होतात फ्रस्ट्रेशन येतं जे मी तुम्हाला सांगितलं मी मरीन ड्रायव्हवरती फिरायचो पहिल्यांदा इंटरव्ह्यूतनं नापात झालो त्यावेळेला अजून फ्रस्ट्रेशनमध्ये गेलेलो होतो एकविसाव्या वर्षी मुलाखतीतनं परत आलेलो होतो पण दुसऱ्याच वर्षी तीन पोस्टवर सिलेक्ट झालं एक पण नाही मी पहिल्यांदा एम पी एस सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर झालो नंतर डेप्युटी कलेक्टर झालो आणि आय पी एस यू पी एस सीच्या एक्झाममधनं झालो म्हणजे बारा परीक्षा मी सलग पास होत गेलो एकोणीसशे शहाण्णवला एकोणीसशे सत्त्याण्णवला ट्रेनिंगला गेलो <laughs> आता वीस वर्ष सर्व्हिसमध्ये होत आहेत आता त्रेचाळीसाव्या वर्षी स्पेशल आय जी पी म्हणून काम करतो तर त्या कशा पद्धतीनं पास होत गेलो त्याचं नियोजन कसं होतं ते काय ॲटोमॅटिक आलं का कलग बाय चान्स होता किंवा आमच्या तिघांचं यश एकत्र कसं काय मिळालं तर याला एक ट्रॅप होता वेन यू ऑर प्लॅनिंग टू फेल युअर वेन यु ऑर वेलिंग टू प्लॅन युअर प्लॅनिंग टू फेल असं म्हटलं जातं तुम्ही नियोजन करणं हे परत परत रिपीट करतोय की तुम्हाला काय करायचं आहे ते आत्ता ठरवा